आणि चार तारखेनंतर आमचा एकच बंदा काफी आहे, तो या सगळ्यांना सरळ करेल आणि त्याच्याबरोबर आम्ही सगळ्या माय बहिणी येऊ. मी स्वतः माझी मुलगी ऍक्सिडेंटमध्ये गेलेली आहे, मला दुःख माहिती आईचं काय आहे. साहेब जसं म्हटलं मी सर तुमच्याबरोबर जबलपूरला येईन त्यांच्या घरी, माझा भाचा तिथे एस पी आहे निहित म्हणून, त्यांच्याकडनं मी नंबर काढले, ऍड्रेस काढले, खरंच आम्ही तिथे जाऊ. त्या बाईला ट्युमर आहे, तिचा मुलगा गेलाय, लाज वाटते. आज ही तीन तीन पिढ्या जेलमध्ये बसले तरी यांचं काही वाईट नाही होणार, खूप पैसे कमवलेत, म्हणजे blood money, Agarwal family is earning blood money. दुसरी गोष्ट ताई मला एक सांगा, कोझीला तुम्ही सगळ्यांना अरेस्ट करता, ब्लॅकला का नाही केलं का? तर सागर चोरडिया म्हणून सागर चोरडियासमोर तुम्ही नांगी टाकता. लाज वाटली पाहिजे प्रशासनाला आणि पोलिसांना. एक नाव येत नाही, सानिया चोरडियाच्या नावावर दारूचं लायसन्स आहे, का तिच्यावर कारवाई झाली नाही? आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे.
त्याचा लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मी सातत्यानं ह्या तरुण मुलांवर काम करतोय. अंमली पदार्थाचा सुळसुळाट आजही तेवढाच आहे. पब संस्कृती संपली पाहिजे, हुक्का पार्लर संपलं पाहिजे. हे सातत्यानं मी विधानसभेत बोललो, रस्त्यावर बोललो, वर्तमानपत्रातून बोललो, आंदोलन केले, तरी ह्या पोलिसांना काही जाग यायला तयार नाही. परवा दोन दिवसापूर्वी जो अपघात झाला त्याच्यामुळे तो अपघात म्हणणार नाही, ती हत्या झाली. इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये ते भरधाव वेगाने जो मुलं उडवली गेली आणि ती मध्य प्रदेशमधली होती, ते पुणेकर नव्हते. आज पुणेकरांमध्ये माणुसकीचा झरा आहे आणि या पुण्याच्या माणुसकीमध्ये काल काळिंबा लागण्याची घटना झाली की जी मुलं ससूनच्या शवगृहामध्ये पडून आहेत आणि गुन्हेगार घरी जाऊन पिझ्झा पार्टी करतात, हे किती चुकीचं काम आहे. आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी हा तपास केला त्याच्यामध्ये दोन दोन एफ आय आर लिहिल्या गेल्या. हेच मी पोलिसांना सांगत होतो की दोन दोन एफ I R झाल्यात, पण त्यानंतर गृह खात्याच्या आणि पोलिसांच्या लक्षात आलं की पुणेकर रस्त्यावर आहेत. म्हणजे आम्हीच नाही कार्यकर्ते, आज पुणेकर रस्त्यावर आहेत आणि पुणेकरांच्या भावना क्रोध आहे, राग आहे आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सारवा सारवीला आले. त्यांनी फक्त पोलिसांची बाजू सावरली, पण संबंधित लोकांना कुठली कारवाई करायची किंवा संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी काय कारवाई केली पाहिजे, पोलीस आयुक्तांना काय बोललं पाहिजे, ह्याच्याही कुठली दिशा देताना दिसलं नाही. पण ज्यावेळेला आम्ही आणि आपण सर्वजण रस्त्यावर आल्यानंतर पोलिसांना एक एक डोक्यात कल्पना आली की आता हे चुकीचं आहे, मग ह्यावर कारवाई करा, ते चुकीचं आहे, त्याच्यावर कारवाई करा. आणि हां आणि हे जे अगरवाल परिवार आहे यांचा इतिहास हा काही चांगला नाही. हे बिल्डर लाईनीतले आहेत, अनेक लोकांना फसवले, अनेक खून घडवलेत. शिंदे गटाचे अजय होते, त्यांनी स्वतः म्हणले की माझ्या अंगावर गँगस्टर टाकले, माझा गोळीबार झाला, त्यावेळेला मी गुन्हा दाखल केला, आजही त्या गुन्ह्याचा उलगडा होत नाही. म्हणजे पोलीस कोणासाठी काम करतात, पैशासाठी काम करतात का? आणि ज्या पबमध्ये महानगरपालिकांनी कालच सांगितले की आम्ही कोणालाच परवानगी दिली नाही, मग एनओसीनं महानगरपालिका घेता यांनी परवानगी दिल्या कशा? आणि दिल्या असत्या तर मग ह्याला डिफॉल्टर कोण? मग कलेक्टर आहे का, पुणे पोलीस कमिशनर आहे का? मागच्या महिन्यामध्ये डे दोन दिवसापूर्वी डेक्कनला असेल, काल इकडे असेल, लोक रस्त्यावर आहेत. आज लोकांना ह्या भावना तीव्र आहेत आणि पुन्हा सुरक्षित राहिले पण ह्या सगळ्यांच्या भावना आहेत. उद्या कुठल्याही पक्षाचा जरी कार्यकर्ता जर आला तर मी त्याच्याबरोबर जाईल. शेवटी हा पक्ष हा सगळा विषय बाजूला, आमचं पुन्हा सुरक्षित राहिलं पाहिजे, आमचं कुटुंब सुरक्षित राहिलं पाहिजे, आमची मुलं सुरक्षित राहिले पाहिजे, हा माझ्या सगळ्यांचाच विषय आहे. आणि फक्त पैशापोटी एक ठराविक लोकांना जर हे प्रशासन, हे पोलीस खातं जर सहकार्य करत असेल तर या पुणे शहराने, पुणे शहर हे देशाला दिशा देणारं शहर आहे, हे छत्रपतींचं शहर आहे. हे पुणेकर ह्या देशाला मार्गदर्शन करणारं हे पुणे शहर आहे. ह्याच्यामध्ये अनेक लोक मोठी क्रांतीवीर असतील, राष्ट्रपुरुष असतील, सगळे या देशाला दिशा देणाऱ्या पुणे शहरामध्ये आज काय घेऊन जाणार आहे तर लोक पबची पार्ट्या घेऊन जाणार आहे, अंमली पदार्थ व्यसनी मुलगा घेऊन जाणार आहे. या विद्येच्या माहेरघरामध्ये अनेक विद्यार्थी देशातून परदेशातून येत आहेत आणि आल्यानंतर त्यांनी काय घेऊन जायचं तर आमचा मुलगा पुण्यात जाऊन शिकला नाही, आमचा मुलगा पबमध्ये वावरला, आमचा मुलगा अंमली पदार्थ घेऊन आला. म्हणजे पुण्याचा इतिहास हा हा नाही, हा इतिहास पुसवायचं काम फक्त पैशासाठी जर पोलीस खातं याच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर माझी त्यांना विनंती आहे, ते कुटुंब म्हणून तुमची मुलं आहेत, माझी मुलं आहेत, आपला परिवार आहे, हा सुरक्षित राहायला पाहिजे. आणि पैसे तर मिळतात पण नाव मिळत नाही. नाव मिळवण्यासाठी अनेक गोष्टी आहेत, त्या गोष्टी पार केल्या पाहिजेत. आणि याच्यामध्ये जो चुकीचा वागला आहे आणि ह्या अगरवाल परिवार संपूर्ण तपास केला पाहिजे, त्यांच्या प्रत्येक केसेस उलगडून घेतल्या पाहिजेत आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला न्याय मिळेल अशी माझी त्यांना विनंती आहे. आणि जर ह्या अशा पद्धतीने जर परत पब चालू झाले आणि या सगळ्या गोष्टी झाल्या तर आज पुणेकर रस्त्यावर आहेत, निबंध स्पर्धा देतात, हे यांच्या भावना लिहितात. आज पुणे शहरात प्रत्येक नागरिक हा रस्त्यावर यायला तयार आहे, फक्त त्याला आणायचं आहे. आणि ह्या सरकार सरकारच्या चुका, पोलिसांच्या सरकार कोणाचं का असेना पण त्याच्यामध्ये सरकार चुकल्यानंतर सगळ्यांनी आपण आपलं कुटुंब, आपलं शहर, आपला देश, आपलं राज्य सुरक्षित ठेवण्यासाठी हे सगळा प्रयत्न आहे. हे निबंध जे आहेत, आमचा युवकचा अध्यक्ष शिरसट आहेत, मलके साहेब आहेत, तसे शिरसट आहेत, संगीतात आहेत, मोहनदादा आत्ता आले, आमचा सकट आहे, या सगळ्या आमच्या शोभात आहेत, आमच्या सगळ्या भगिनी या ठिकाणी याच्यासाठी आलेत की आम्हाला ह्या पुणे शहर वाचवायचं आहे आणि वाचवण्यासाठी आम्हाला हे सगळे निबंध मग मुख्यमंत्र्यांकडे पाठवणार आहेत, हे पंतप्रधानांकडे पाठवणार आहेत आणि पोलीस कमिशनर पाठवणार. ह्या निबंधातून बोध घ्या. या पुणेकरांच्या पुणेकरांच्या मला टोला नाही, हे सगळे टोले त्यांना टाकणारच आम्ही, कारण हे पुणेकरांच्या टोले अजून त्यांना माहिती नाही. पुणेकर ह्या पुण्यातून पानिपतच्या लढाई जिंकल्या आहेत, पानिपतापर्यंत गेलोय, म्हणजे पुणे शहर देशाची खुर्ची बी हलू शकतात, हे पुणेकर एवढी ताकद आहे, म्हणून आम्ही पुणेकर म्हणून आम्ही लढणार. पूर्वीच निबंध लिहिला पुणे सुरक्षित, माझं पुणे, माझं पुणे सुरक्षित, हा निबंध मी लिहूनच ठेवला. हा विषय काय गौण आहे, हे अप्रतिक टोला आहे सरकारला की तुम्ही पैशाच्या पाकिटावर लोकांना सोडताय, म्हणजे बक्षीस हे पैसे त्या पद्धतीचा त्यांना टोला आहे. ह्यातला कुठलाही निबंध लिहिणारा माणूस, कुठलाही युवक हा पैशाच्या किंवा बक्षिसाच्या लालसेने आलेला नाही, हा त्याची जनजागृती करायला आलेला आहे. म्हणून हे पैसा हे पैसे आम्ही सरकारलाच पाठवणार आहे बक्षीस, की आता तुम्ही या पोलिसांना सुधारण्यासाठी वर्ग घ्या आणि ह्यांना शिकवा काहीतरी.
आमचे आमदार Ravindra Dangekar हे कायमच प्रत्येक पुण्याच्या विषयावर रस्त्यावर येतात. एकच काफी अकेला असं त्यांची भूमिकाच असते आणि पूर्ण पुणे त्यांच्या मागे उभं असतं. आज हे जे झालं, आज माझं घर कुमारकृती कल्याणी नगरमध्ये आहे. तिथल्या घरापासून इथनं वळलं ना, पूर्ण साईडनी बाटल्या पडलेल्या असतात दारूच्या. इकडं मोठं टॉनिक म्हणून शोरूम आहे, त्याच्यासमोर प्रकाश वाईनची तीन दुकान आहेत. नंतर हा नवीन बॉलर पब झालेला आहे. म्हणजे रात्री जर तुम्ही इथे आलात ना, इथे एक बस स्टॉप आहे बघा, फक्त उभा आहे तो बस स्टॉप. रात्री तो बिअर बार असतो, इथे बस येत नाही, बस थांबत नाही, पण रात्री पोट्टे सोट्टे पोरी पण पंधरा पंधरा वर्षाच्या पोरी प्रकाश वाईन्स मध्ये जाऊन दारू एका हातात सिगरेट घेऊन इथं बसतात. ही संस्कृती बिघडवायला जबाबदार कोण आहेत? आईबाप आहेतच, पण हे असे धंदांगे बिल्डर आहेत. नंतर सगळ्यात पहिले मी नाव घेईन तर आपले उत्पादन शुल्कचे राजपूत साहेब, त्यांना जे पाकिट जातं, पुणे मनपा झोपली होती. आता Ravindra Dangekar म्हटले, म्हणजे राहुल शिरसाटने ही जी उपहासात्मक निबंध स्पर्धा ठेवली त्याचा लाज वाटू द्या हो तुम्हाला. तुम्ही परवानगी देता कशी? पुणे मनपा झोपली होती, आज तुम्ही कारवाई करतात. पोलीस प्रशासन झोपलं होतं. माझे दोन हजार बावीस पासून अर्ज आहेत, दोन हजार महापालिका कधी आली नाही. आला तर एखादा पत्रा काढतात, नाही तर आदल्या दिवशी सांगतात दारू गायब कर.
ही सिस्टम आहे तुमची, पूर्ण भ्रष्ट पाकिटाची सिस्टम आहे. आणि चार तारखेनंतर आमचा एकच बंदा काफी आहे, तो या सगळ्यांना सरळ कर आणि त्याच्याबरोबर आम्ही सगळ्या माय बहिणी येऊ. मी स्वतः माझी मुलगी ऍक्सिडेंटमध्ये गेलेली आहे, मला दुःख माहिती आईचं काय आहे. साहेब जसं म्हटलं, मी सर तुमच्याबरोबर जबलपूरला येईन त्यांच्या घरी. माझा भाचा तिथे एस पी आहे निहित म्हणून, त्यांच्याकडनं मी नंबर काढले, ऍड्रेस काढले, खरंच आम्ही तिथे जाऊ. त्या बाईला ट्युमर आहे, तिचा मुलगा गेलाय. लाज वाटते, आज ही तीन तीन पिढ्या जेलमध्ये बसले तरी यांचं काही वाईट नाही होणार. खूप पैसे कमवलेत, म्हणजे blood money, Agarwal family is earning blood money. दुसरी गोष्ट ताई, मला एक सांगा, कोझीला तुम्ही सगळ्यांना अरेस्ट करता, ब्लॅकला का नाही केलं? का तर सागर चोरडिया म्हणून? सागर चोरडियासमोर तुम्ही नांगी टाकता. लाज वाटली पाहिजे प्रशासनाला आणि पोलिसांना. एक नाव येत नाही, सानिया चोरडियाच्या नावावर दारूचं लायसन्स आहे, का तिच्यावर कारवाई झाली नाही? आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे.